राम राम विद्यार्थी मित्रांनो, आपण एक एक मिनिटाचा व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये आपण प्रत्यय कशाला म्हणायचं ते बघितलं होतं. आता लक्षात घ्या, प्रत्यय सविस्तर शिकायचं आपल्याला. प्रत्यय नेमकं म्हणायचं कशाला, तर शब्दाच्या शेवटी जोडली जाणारी अक्षरे, शब्दाच्या शेवटी जोडली जाणारी अक्षरे. जसं की आपण म्हणलं राम आणि राम ने किंवा रामा ने, हे जे शेवटी जोडलेले अक्षरे याला म्हणायचं प्रत्यय. काय म्हणायचं? प्रत्यय. मग या ठिकाणी प्रत्यय जर आपण बघितले तर कोणकोणते बघा, एक आहे विभक्ती प्रत्यय. कोणती प्रत्यय? विभक्ती प्रत्यय. आता आपल्याला एक आयुष्यभरासाठी लक्षात ठेवायचंय, ज्या विभक्त्या दिलेल्या आठ, त्या विभक्तीचे जे प्रत्यय असतात ते प्रत्यय फक्त नामाला लागतात आणि नामाच्या जागी येणाऱ्या सर्वनामाला लागतात. कुणाला? नामाला आणि नामाच्या जागी येणाऱ्या सर्वनामाला. त्यांनाच आपण काय म्हणतो? विभक्ती प्रत्यय. जसं की राम हे नाम आहे आणि त्याला लागलं ने, याला म्हणा विभक्ती प्रत्यय. आपण म्हणलं घर, घरात, इथे त लागलं, याला म्हणा विभक्ती प्रत्यय. नामाचे प्रत्यय विभक्ती प्रत्यय, नामाचे प्रत्यय विभक्ती प्रत्यय. मग क्रियापदाला प्रत्यय लागतात, जसं की आपण म्हणलो रड, रडतो, रडतात, रडला. मग आता हे कोणते प्रत्यय? तर लक्षात घ्या, क्रियापदाला जे प्रत्यय लागतात, क्रियापदाला जे प्रत्यय लागतात त्या प्रत्ययांना काय म्हणायचंय? तर त्या प्रत्ययांना म्हणायचंय आख्यात प्रत्यय. काय म्हणायचंय? आख्यात प्रत्यय म्हणायचंय. आता आख्यात प्रत्यय क्रियापदाचं संस्कृत मधलं नाव आख्यात आहे. जसं की आपण म्हटलं राधा जलत धावते, धावते, धाव धातूला ते लागलंय आणि धावते क्रियापद तयार झालं. राधा जलद, जलद धावते. आता धावते म्हटल्याच्या नंतर धाव या धातूला ते प्रत्यय लागलं, त्याने वाक्याचा अर्थ पूर्ण केला. म्हणजे क्रियापदाला जे प्रत्यय लागतं त्या प्रत्ययाचं नाव आहे आख्यात प्रत्यय. आपण म्हटलं बाबा कोण किंवा मामा, मामा बैलाला, बैलाला मारतात, मारतात, मार धातूला तात प्रत्यय लागलं, तात प्रत्यय लागलं. हे कोणतं प्रत्यय? तर हे आहे आख्यात प्रत्यय.
आता पुढे बघा, नामाला लागणार विभक्ती प्रत्यय आणि क्रियापदाला लागणार आख्यात प्रत्यय आहे. आता पुढचा प्रकार बघा, कृदंत प्रत्यय. आता हा नवीन प्रकार बघा, कृदंत प्रत्यय कशाला म्हणायचं नेमकं? आता कृदंत प्रत्यय म्हणजे धातू साधिताला जे प्रत्यय लागतात त्याला म्हणायचंय कृदंत प्रत्यय. कसं आपण म्हटलं, काय म्हटलं? रावण, रावण बोलताने, बोलतानी किंवा बोलताना, रावण बोलतानी रडला, रावण बोलताना रडला. आता या ठिकाणी रड हा धातू आहे, त्याला लागलं ला, म्हणजे रड धातूला ला प्रत्यय लागलं, त्याने वाक्याचा अर्थ पूर्ण केला म्हणून क्रियापद तयार झालं. आणि क्रियापदाचं प्रत्यय ते कोणतं प्रत्यय? आख्यात प्रत्यय. मग या ठिकाणी बोल नावाचा धातू आहे, कोणता धातू आहे? बोल नावाचा धातू. आणि त्या बोल नावाच्या धातूला इथं लागलं ताना. इथं बोलण्याची क्रिया दाखवली पण वाक्याचा अर्थ पूर्ण केला नाही. क्रिया दाखवतो पण वाक्याचा अर्थ पूर्ण करत नसेल तर त्याला आपण म्हणतो धातू साधित. काय क्रिया दाखवतोय पण वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही, त्याचं नाव असतं धातू साधित. आणि धातू साधिताला लागलेल्या प्रत्ययालाच म्हणायचंय काय? कृदंत प्रत्यय. हा, समजतंय का? धातू साधिताच्या प्रत्ययाला काय म्हणा? कृदंत प्रत्यय. आणि क्रियापदाच्या प्रत्ययाला म्हणा आख्यात प्रत्यय. आणि नामाच्या प्रत्ययाला म्हणा विभक्ती प्रत्यय. अशा पद्धतीने अजून काही प्रत्ययाविषयी माहिती शिकायची असेल तर आपल्या चॅनलवर या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.